नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटत आहोत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. इयत्ता दहावी गणित भाग एक बीजगणित. तर खालील अंकगणिती श्रेणीचे एकोणीसावे पद काढा आणि दुसरा प्रश्न आहे खालील अंकगणिती श्रेणीमधील सामायिक फरक काढा. तर कोणता प्रश्न अगोदर सोडवायचा जर बोर्डाला आपल्याला प्रश्न विचारला तर तर दोन्ही प्रश्न अगदी महत्त्वाचे आहे. तर आपण जो प्रश्न आहे तो प्रश्न आपण पाहूया, जो दुसरा प्रश्न आहे तो अगोदर पाहूया की दोन चार सहा आठ अशा प्रकारे आपल्याला प्रश्न देण्यात आलेला आहे. तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, सामायिक फरक डी काढायचा आहे, डिस्टन्स म्हणजे सामायिक फरक. तर आपल्याला प्रश्न देण्यात आलेला आहे दोन चार सहा आठ. तर अगोदर आपल्याला लिहायचा आहे टी वन बरोबर दोन, टी टू बरोबर चार, टी थ्री बरोबर सहा आणि टी फोर बरोबर आठ. जर आठ नंतर संख्या असली असती तर आपण लिहिलं असतं टी फाय. तर आता आपण किंमत लिहून घेतलेली आहे. तर सूत्र कसं तयार करायचं ते पहा. तर T two minus T one, T three minus T two आणि T four minus T three. आपल्याला यायचं आहे टी टू वजा टी वन, बरोबर, हे पहिलं झालं. त्यानंतर दुसरं आहे T three minus T two आणि तिसरं आहे T four minus T three. आपण सूत्र लिहून घेतलेलं आहे. आता किमती भरूया. टी टूची किंमत आहे किती तर दोन, दोन वजा टी वनची किंमत आहे, टी टूची किंमत चार आहे तर आपण चार करूया इथे. टी टूची किंमत चार आहे वजा टी टू टी वनची किंमत आहे दोन, चारमधून दोन गेले किती उत्तर आलं दोन. टी थ्रीची किंमत आहे किती तर सहा आणि टी टूची किंमत आहे चार, सहामधून चार गेले किती दोन. तर टी फोरची किंमत आहे आठ आणि टी थ्रीची किंमत आहे सहा, आठमधून सहा गेले किती उरले दोन. तर आपण पाहूया तिघांचं उत्तर समान आलेलं आहे, दोन दोन आणि दोन. तर आपल्याला लिहायचं आहे की दोन क्रमागत पदामधील फरक स्थिर आहे म्हणजे समान आहे. तर ते आपण एक वाक्य लिहून घेऊया की दोन क्रमागत पदामधील फरक स्थिर आहे. तर आप अशा प्रकारे आपल्याला लिहून घ्यायचं आहे, कारण की उत्तर आलेलं आहे ते म्हणजे दोन समान समान आलेलं आहे. तर अगदी सोपा प्रश्न होता. तर शेवटी आपल्याला लिहायचं आहे की आपण जे लिहिलेलं आहे टी टू वजा टी वन, टी थ्री वजा टी टू आणि टी फोर वजा टी थ्री, आपल्याला लिहायचं आहे टी टू वजा टी वन बरोबर टी थ्री वजा टी टू बरोबर आणि टी फोर वजा टी थ्री अशा प्रकारे लिहायचं आहे. आणि उत्तर किती किती आलेलं आहे तर दोन. अशा प्रकारे आपल्याला शेवटी लिहायचं आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न होता, एकदम सोपा प्रश्न होता. सामायिक फरक डी आपण काढलेला आहे. आत्ता अंक गण गणिती श्रेणीचे एकोणीसावे पद काढा. तर एकोणा एकोणीसावे पद आपल्याला काढायचं आहे. प्रश्न आहे सात, तेरा, एकोणावीस आणि पंचवीस हे संख्या आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर पहिले पद अगोदर लिहायचं आहे. पहिले पद, पहिले पद तर पहिले पद काय आहे, ए बरोबर पहिले पद सात आहे, टी वन हा सात असणार आहे. अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर टी टू, टी टू म्हणजेच कोण तर तेरा, दुसरी संख्या, तिसरी संख्या आणि चौथी संख्या. तर अशा प्रकारे आपल्याला ते क्रमांक द्यायचे आहेत आणि टी लावायचं आहेत आपल्याला. तर टी टू म्हणजेच तेरा, आता दुसरा टी थ्री किती तर एकोणावीस आणि टी फोर किती तर पंचवीस. तर आपल्याला संख्या भेटलेली आहे. तर आता सामान्य फरक काढायचा आहे आपल्याला. सामान्य फरक आपल्याला काढावा लागतो, सामान्य फरक बरोबर. तर आता आपल्याला सामान्य फरक कसा काढायचा, आता सात आणि तेरा, तेरा आणि एकोणावीस आणि एकोणावीस आणि पंचवीस याच्यातला जो फरक आहे, मधला जो फरक आहे तो आपल्याला अगोदर फरक करायचा काढायचा आहे. तर टी टू वजा टी वन आपण करूया तर आपला सात आणि तेरामधला आपल्याला फरक भेटणार आहे. तर आपण लिहूया टी टू वजा टी वन. टी टूची किंमत किती आहे तर तेरा आणि टी वनची सात, म्हणजेच आपल्याला सामान्य फरक डी किती भेटलेला आहे तर सहा. आपण सामान्य फरक काढलेला आहे. आता आपल्याला एकोणीसावे पद काढायचे आहे. तर सूत्र आपण लिहून घेऊया. टी एन बरोबर ए, आपल्याला हे पाठ करायचं आहे, प्लस एन वजा एक आणि डी.
जर आपल्याला ह्या टाईपचा प्रश्न आला, एकोणीसावे पद किंवा पंचवीसावे पद किंवा पस्तीसावे पद किंवा कुठलेही पद काढा, तर ह्या स्टेपने आपल्याला जायचं आहे. पहिले पद अगोदर लिहून घ्यायचं आहे, नंतर जी संख्या दिलेली आहे त्याला क्रमांक द्यायचा आहे आपल्या अंदाजे मना मनामध्ये. मग लिहायचं आहे आपल्याला T one, T two, T three, T four, T five असेल तर टी फाय, पाच संख्या असेल तर पाच, सहा असेल तर सहा. त्यानंतर आपल्याला सामान्य फरक काढायचा आहे, म्हणजेच तेरा आणि सात यांचा जो डिस्टन्स अंतर असलं असते ते आपल्याला काढायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे सूत्र लिहायचं आहे, ते आपल्याला पाठ करावं लागेल. तर टी आपण तसंच ठेवूया, एनची किंमत आपल्याला ऑलरेडी दिलेली असते किती, तर एकोणीसावे पद आता काढायचे आहे, तर एकोण एकोणीसावीच इथे इथे येईल आणि एची किंमत आपण लिहिलेली आहे अगोदर, ती किती आहे तर सात. पहिले पद ए टी वन बरोबर सात, सात येणार आहेत आपले ए प्लस एनची किंमत आहे आणि एक आपला तसाच राहील आणि डी डी आपण काढलेला आहे किती तर सहा. तर आता आपण वजाबाकी करून घेऊया, तर सात आपला तसाच असणार आहे, एकोणीसावीस वजा एक किती तर अठरा, अठरा उरेल आणि गुणाकार सहा, गुणाकार करूया आपण, तर टी एकोणावीस सात प्लस एकशे आठ, एकशे आठ याचा गुणाकार आपण करूया तर एकशे आठ उत्तर येईल. तर सात प्लस एकशे आठ किती तर एकशे पंधरा, म्हणजेच आपल्याला उत्तर भेटलेलं आहे की तर टी एकोणीसावे पद किती तर एकशे पंधरा आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न होता. दोन्ही प्रश्न बोर्डाला येतात, हा प्रश्न दोन गुणासाठी, हा प्रश्नसुद्धा दोन गुणासाठी. तर महत्त्वाचे दोन्ही प्रश्न आहे. तर अशाच प्रकारची नोट्स आणि व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला अपलोड होत राहील आणि आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.